मनाचा जय भीम. 2 दिवस झालं जरा लवकर लाईव्ह यायला लागले. कोण कोण आहेत लाईव्हला? कोण कोण आहेत लाईव्ह वरती? प्रथमाचा जय भीम, जय शिवराय. Good afternoon. हा तर दादा, गुड आफ्टरनून बोला. मग झालं जेवण सकाळचं? कुठं हरवली होती? अथर्व दादा, मी रात्री लाईव्ह घेतला होता. उलट आज पण मी लवकर आले. मला थोडं ब्लाउजचं काम करायचं होतं. चला बोलले मग आधी लाईव्ह घेऊ. अथर्व भाऊ, एवढ्या लवकर कुठं? हा, चला बोलली रोज एक लाईव्ह असतं, 1:30 वाजते, 2 वाजतात, तर आज त्याच्या आधी घेऊ. कधीतरी भाऊ पण बोलतील आज लवकर ताईने लाईव्ह घेतलं म्हणून. अजून कोण कोण आहे लाईव्हला?
तर काय मग आज स्पेशल तुझ्याकडे? आज बघू ना, काय तर स्पेशल असणारच. संडे बोललं तर. अजून जेवण नाही झालं, चहा झालाय, कामावरले. चला बोलले मग आज लवकर लाईव्ह घेऊ, कारण आज स्वरांत्राला सुट्टी आहे ना म्हणून. का तुमच्याकडेच काय आज काय तर असणार ना रविवार बोललं तर. अनिल भाऊ बाई <laughs> नमस्कार भाऊ, माय अनिल दादा नमस्कार. कुठे आहे तुम्ही? अनिल दादा, मी माझ्या चॅनलवरतीच आहे, पण अनिल भाऊच आले नाही ते लाईव्हला. मला थोडं ह्या 2 दिवसात वेळ होत होता लाईव्हला. चला बोलले आज रविवार आहे तर बरोबर टायमावरतीच लाईव्ह घ्यावं. हो का? अनिल भाऊच आले नाही ते ना. काय आम्हाला पण सुट्टी आहे आज. हो का? चला म्हणूनच बोलले आज लवकर लाईव्ह घेऊ. थोडी एक रेसिपी बनवते ना. जीवन जगावे बौद्ध धर्माला अनुसरून. नीलमचे नाव घेतो बुद्धाला वंदन करून. हा अनिल दादा कडक. भाऊजीने एक नाव पाठ केले, पण भाऊजीला असं बोलायला लाज वाटते. अजय भाऊ हाय. कारण ते रात्रीच कोणतं नाव कुठे गेले भाऊजी? भाऊजी गेले वाटतं. कोणतं आत्ताच बोलले होते ते रात्री लाईव्हला नव्हतं का तुम्ही? काय तर ते फुलाचं बोलले होते नाव, आता माझ्या आठवणीतून गेलं. जाऊ दे, थोड्या वेळानं भाऊजी आले की मग. संविधान जय भीम बोला. अनिल भाऊ नाही नव्हता ना लाईव्हला, हा म्हणूनच. अनिल भाऊ अभिमानाने घ्यावा जय भीमचा नारा.
अनिल भाऊ, अभिमानाने घ्यावा जय भीमचा नारा, नीलमचे नाव घेतो करूया भारत बौद्धमय सारा. कडक. <laughs> अनिल दादा. गिरीश हाय, गिरीश भाऊ हाय. मला जर आता ह्या वर्षात काही चुकी केली असेल तर ह्याच वर्षात बोला, पुढच्या वर्षात मी कुणाचं ऐकून नाही घेणार हा. गिरीश भाऊ जय भीम. गिरीश भाऊ कडक मनाचा जय भीम. अनिल भाऊ, भारत भाग्यविधाता माझ्या भीमा माझ्या सॉरी, भारत भाग्यविधाता भीमा माझ्या कोणी कळेना, नीलमचे नाव घेण्या शब्द काही जुळेना. कडक. अनिल दादा, मी पण नाव घेतले आणि रात्री हे पण आलते आपले मनोज भाऊ पण होते, विनोद भाऊ, विनोद भाऊ, विनोद भाऊचं पण बरेचसे नाव घेणं चालू होतं आणि आपले संजय भाऊ पण होते. गौतम दादा पण मधून मधून एक एक नाव छान घेत होते. भाऊजी बाहेर गेलेत, नाही तर भाऊजीला तिथं नाव टाकायला सांगितलं असतं. आज भाऊजीला पण सुट्टी. गिरीश भाऊ, तुम्ही कुठे राहता? गिरीश भाऊ, मी कल्याणमध्ये राहते, कल्याणमधून लाईव्ह चालू आहे. तुम्ही कुठून भाऊ लाईव्ह बघताय? आणि भाऊ, डबे डबे डबेत केक, ज्योतिताई लाखात एक. एक शब्द राहिला हा. नीलदा thank you. मदत सावड हो का? गिरीश भाऊ thank you. जय सेवक गुड मॉर्निंग. ताई गुड मॉर्निंग बोला. मग चहा नाश्ता झाला की जेवण झालं सकाळचं?
कारण माझं अजून जेवण बाकी आहे. कारण रोज भाऊ बोलतात ना, हे कधी लाईव्ह घेत नाही वेळेवरती. आता भाऊ आले नाहीत अजून, गौतम भाऊ, लक्ष्मण दादा आणि बाजीराव भाऊ. नाहीतर मग एकचं लाईव्ह 3ला घेतले की हा आता 3 वाजले समजायचं, असं ऐकायला भेटतं मला, म्हणून बोलले आज लवकरच घेऊ आपण. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि भाऊ डब्यात केक बनवू काय आज? केक ज्या वेळेला कोरोना व्हायरस आलता ना त्यावेळेला कुणाचे बर्थडे असले ना मग केक काय भेटायचे नाही, तर घरी बनवायचे मी. अनिल भाऊचं अजून जेवण झालं नाही का? कोण कोण आहे लाईव्हला? मला वाटतंय सगळ्या भावांना सवय झाली एकचं किंवा दीडचं लाईव्ह घेण्याची, त्यामुळे एवढ्या लवकर कोण आले नाही ते. कोण कोण आहेत लाईव्ह वरती?
कोण कोण आहेत लाईव्हला? कोण आलं?
कोणाचं?
कोण कोण आहेत लाईव्हला आताच्या?
चला तर बाय. मी थोड्या वेळात येते लाईव्हला. 1:30 वाजेपर्यंत येईल.